दोन विषय होते. एक तर मागील विधानसभा झाल्यानंतर अहमदनगरमध्ये काही रिकामटेकडे लोक जातीय तेढ निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर आम्ही एस पी कलेक्टर साहेबांना विनंती केली आहे का कायदा सुव्यवस्था अबाधित राहण्यासाठी इथला जो वातावरण आहे खराब होऊ नये म्हणून हा जो रिकामटेकडा लोकप्रतिनिधी आहे यांना बडतर्फ करण्यासाठी आम्ही राज्यपाल, क- विधानसभा अध्यक्ष आणि अ, निवडणूक आयोग यांना आम्ही अ, तो पत्र देण्यासाठी सांगितलं आहे की यांचा जो आमदारकी पद आहे तो रद्द करावा. आणि दुसरा जो विषय आहे तो काल जो जवखेडमध्ये झालाय की एका दर्ग्यामध्ये हजरत पीर रमजान बाबाची दर्गा, त्याचा ॲलिनेशन, रजिस्ट्रेशन सगळे डॉक्युमेंट आमच्याकडे असताना अहमदनगरचे दोन आमदार काही चिल्लर लोकांना माननीय एस पी साहेबांनी पूर्ण मोकळा रास्ता दिला. कोर्टाचा आदेश मनाई हुकूम असताना को- त्यांना पूर्ण मोकळा रास्ता दिला. तिथं आरती आणि सगळं जे क- कोर्टाने ज्या ज्या गोष्टीला बा- अं, हे हे केलं होतं की क- काही होऊ नये त्या गोष्टी तिथं झालेत. म्हणजे याचा अर्थ आहे का या गोष्टीला कुठं ना कुठं एस पी आणि त्यांचे जे सहकारी टीम आहे हे सामील आहे. म्हणून माननीय एस पी साहेबांवर कर्तव्यात कसूर म्हणून गुन्हा दाखल करून त्यांच्याबरोबर जे जे लोक तिथं सामील होते त्यांच्यावर सगळ्यांवर गुन्हा दाखल करावा अशी आम्ही मागणी केलेली आहे. आम्ही माननीय कलेक्टर साहेबांना स्पष्ट सांगितलंय का जर त्यांना रस्त्यावर उतरायची परवानगी असेल तर आम्ही पण संविधानाला मानतो आणि संविधानाच्या दायऱ्यामध्ये जिथ जिथपर्यंत जाता येईल तिथपर्यंत जायची आमची तयारी आहे.